चला ए सागर तुझी टीम तयार आहे ना की चला चला ए दुसऱ्या टीमचा कॅप्टन कोण होणार नको थांब मजाला जाऊ दे आर मजा चांगला खेळतो कबड्डी अरे सारखं मोठं पर्यंत असतो माहित नाही तुला हाय गाज मार खायच्या टायमाला बर पुढं लावतं मला मार कशाला खातोयस मागच्या बाराला काय म्हणल्याच माहित आहे ना गावा बिया अन कुठं बिया गावाचं नाव ध्यानात ठेवा वेखंडवाडी <laughs> <नती। laughs> बरोबर आहे आता जिंकून जाके होऊन तर आपल्या गावाची इज्जत जाईल बर का मार खाईल पण मी एकटा नाही <laughs> सर माझी टीम तयार आहे मला उया या टीमचा कॅप्टन ही ही ही, ही सगळी माझ्या टीम मध्ये मा आहे ती याब्या किरण्या इक्या किश्या सत्या ही सगळी आहे ती माझ्या मध्ये आम्हाच नाही खेळायत सर आऊ सर काय बी सांगते ये आऊ मोठ्या पोरांच्यात खेळते ये डेंग काही ना सरकन नाचते एकदा घेऊन तर बघा ए पदक विशेषच पुढे नाही तो हे पिटीचा तास देऊन टाकतो कुरकुटे सरस नाही अभ्यासक्रम मागे राहिला म्हणतच होतं नाही नको सर आधीच सर आपल्याकडे खेळायला महत्व नाही आणि सर ओ पिटीचा भी तास दिला तर आम्ही कव्हा खेळायचं सर आम्ही सगळी तयार आहे हां मार खायला ओय अरे पुढली पोर कसली की कसली आहे आणि आपण हडकं बाहेर आलेली दिसणार जाऊ नकोस एकीकडे लळू आपण माझे बी दिसणार जाऊ का बरं चला आता नुसतं बोल ना का खेळून बी दाखवा आता जी होईल ती होईल चल एकेकाला मुस काढायचं आज चांगलेच घालत आजोबा सोडायचं नाही असते लाथा घालायच्या लागलं बिगलं काय बघायचं नाही एखाद्याचा हातच मोडला पाहिजे तवाच कळणार ही असली चला सांगितले तसं खेळा ऐका कुणाला बी लागलं नाही पाहिजे हो खेळ आहे आणि आपली दुश्मनी खेळायच्या बाहेर हरलो तरी चालेल पण शेवट शेवटपात प्रामाणिकपणे खेळायचं मध्या तू मधी राहा आपण सगळे त्याला कवर देऊ चला चालते मी सांगतो त्यांना एंट्री करायची नाहीतर मी बास होईल हो बाबा खेळ चल मध्या लागल नाही लागलं नाही पण हात अंगाखाली गावला हा ब्या ही कबड्डी नाही तर कुस्ती खेळायच्या बेतात आहेत जपून खेळ एखाद्याला करतील जा आपण हात पायच मोडतो का नाही बघ नाही मध्ये जे असेल ते नियमान कसं आहे खेळ जिंकले तेव्हाच आनंद होतो जेव्हा तेव्हा खऱ्यानं खेळायला असतो अस खेळ कस चालल आवजीवरी लागले हो का त्याला अरे हो संघ मागच्या तालुक्याला पहिला नंबर काढून आलाय ह्या खेळून काढला असला तर नाही आलेलं बरं होत सर तुला बी घेतो तालुक्याच्या संघात नाही नको सर एखाद्याचा हक्क मारून नाही जिंकायचा खेळून जिंकायचं आणि तसा संघ तुमच्याकडे असता तर नक्कीच खेळ असतो

मी तर म्हणतो त्या पोराचा दाखलाच द्या व अशी पोरं स्वतः शिकत नाहीत आणि दुसऱ्याला पण शिकू देत नाहीत आवळालाच नाही यांना मी काय म्हणतो सर एकाला दाखला दिला का नाही की बाकीच्यासने आपोपचाप बसेल तुम्ही दाखला देऊन टाका सर अभिजित पवार हा हुशार आणि गुणी मुलगा आहे तो असं करणं शक्यच नाही तर आणि कुठलीही शहानिशा न करता सरळ दाखला देणं मला तर योग्य वाटत नाही सर मी तुमचं सगळं यावेळेचा विषय अतिशय गंभीर आणि शाळेला लाज आणणार आहे शाळेत असं काही घडलंय बाहेर कळलं तर काय होईल माहितीये ना है, है हो तुम्हाला सर शिक्षकांची नाव मुळे जर अशी भिंतीवर लिहायला लागली तर उद्या शिक्षकांचा आदर कोण करणार आहे आज भिंतीवर नाव लिहिली उद्या आणखीन ह्याच्या पुढे जातील पोरं माझं काय नाही हो बिचारा पाटील मॅडमचा अजून लगीन आहे आदर्श शिक्षिका आदर्श महिला म्हणतो आपण तिचं नाव असं कुठं मी लिहावं समाजात स्त्रियांचा आदरच नाही झाला तर स्त्रियांच्या कोणीही बोलायची गरज नाही बदनामी माझी झाली आणि ती फेस करण्याची माझ्याकडे क्षमता आहे कोणाच्याही सहानुभूतीची गरज नाही मला बघितलं बघितलं सर ह्या गोष्टी किती जीवावर लागल्यात मॅडमच्या उद्या जर त्यांनी काय बरवाट करून घेतला जीवाचं तर त्याला जबाबदार कोण अह कुरकुट्या सर काय बोलताय तुम्ही असं का करतील त्या का करतील म्हणजे अहो सर मॅटरच तसा आहे सर विषयाचं गांभीर्य लक्षात घ्या खरं आहे कुरकुट्या सर अहो पण सर नाही कांबळे सर यावेळी तुमचं काही ऐकणार का नाही विषय गंभीर आहे आणि त्या विद्यार्थ्याला शिक्षा झालीच पाहिजे सर माझा एका त्या पोराचा दाखलाच देऊन टाका नाही नाही अहो सर इतकं टोकाला जायची गरज नाही अहो मुलं चुकणारच आणि हेच वय असतं चुकायचं आणि चुका सुधारण्याचंही काम नाही सर आता या विषयावरती आणखी चर्चा नको हो आहे प्रार्थनेच्या वेळी त्या मुलाला सगळ्यांच्या समोर घ्या उघडे चला प्रार्थनेची तयारी करा चश्मिश चल गे मोतायला येतोस का चल भीतीवर नाव लिहून येऊया फळ्यावर नाव लिहून भागलं नाही म्हणून मुतारीतल्या भीतीवर बी नाव लिहितो की आपला मॉनिटर काय येऊ मुतारेच काय मॅटर आहे मला काय माहित

इकडे लक्ष द्यायचंय सगळ्यांनी काल आपल्या शाळेमध्ये अतिशय वाईट आणि लज्जास्पद गोष्ट घडली आहे खरं तर ही गोष्ट सगळ्यांच्या समोर यायला नको असा विचार केला होता आम्ही पण असं करून त्या नालायक विद्यार्थ्याला जर पाठीशी घातलं तर उद्या याच्यासारखेच आणखीन विद्यार्थी तयार होतील आणि म्हणूनच त्या विद्यार्थ्याला शिक्षा होणं गरजेचं आहे काल शिक्षकांच्या स्वच्छता ग्रहात आपल्या शाळेतल्या दोन शिक्षकांची नावं लिहिली गेली आणि त्याच्या खाली लिहिणाऱ्याने स्वतःचं नाव लिहिण्याचाही मूर्खपणा केलाय त्या विद्यार्थ्याचं नाव आहे अभिजित पवार मी कधी लिहिलंय काय घालायला शोकालच्या कबड्डीच्या मॅच चा वच पाय तर शाळा सुटल्यावर थांबली होती गाबडी अरे पण आता आपलं कोण ऐकणार ए अरे तुला ऐकायचं का इकी वर स्टेज वर ये लवकर पळ पळ लवकर बघ शिक्षक नाव शिक्षक नाव शिक्षकांची नाव शिक्षकांची नाव होती तुझी बोलतोस तर लय मोठा विचारवंत असलाय आणि असा वागतोस वे आत्ताच्या ताई बापाला घेऊन यायचं तरच वर्गात बसायचं लय मस्ती आहे तुम्हाला पुन्हा जर कुणी असं वागलं ना तर डायरेक्ट दाखला हातात देणार अजिबात हय घय केली जाणार नाही ध्यानात ठेवायचं ह्या शाळेत बेशिस्तपणा खपून घेतला जाणार नाही चला उठा वर्गात चला सगळे वाटलं नव्हतं आब्या असं तरी करेल शी मला वाटलं चांगला मुलगा आहे म्हणून तर ओळख करून घेतली केवढा बोलले ज्या माणसांना माणसं ओळखता येत नाहीत ना त्यांना सांगून तरी काय करणार आहे सांगायला काय असेल तरच सांगशील ना हे असलं तो कवाच करणार नाही मी जरा लहानपणापासून ओळखते तू आता ओळखायला लागलेस आणि ते बी चुकीचं त्याचं ना मुद्दाम कुणीतरी लिहिलंय अंजाने समज केले तो स्वतःच नाव कसं गेली एवढं साधं पण कळ मुद्दाम स्वतःमध्ये किती हिंमत आहे दाखवायला करतायत की, दा की माणसं असं बी त्याला मॉनिटर व्हायचं होतं तेव्हा सगळ्या पोरांना गोळा करून हेच केलं तुला एक बिमत पडलं नाही ना म्हणून काय बी बोलू नको तुला काय माहित नाही ना तू तर गपच राहा आमच्या गावातल्या पोरांना आम्ही ओळखतो तुम्ही नाही माहित आहे की किस्त ओळखताय सगळी शाळा काय लागली की आता यसने कुठं कळलं अजून यांना तेच बरोबर वाटणार ना चुकलं माझच काय नाही काय चल असं कसं काय घेतेस गे तू रेशमी आपल्या आभेबद्दल मी आभ्याला ओळखते तो काय गप नाही बसणार तर आपण बी कुणालाच काहीच बोलायचं नाही आणि हो तू आभ्याला सांगू नकोस केवढं त्याला असं म्हणली ते का वाईट वाटेल त्याला कसं काय दुसरं कोणी चुकीचं मानलं तर फरक नाही पडत पडले पण आपल्या माणसांनी मानले तर खरं वाटत जाऊ दे चल आय आय काय झालं मला दिसत आई तर याच्या दिसत दादे मी काय बी केलं नाही तर पाटील मॅडमचं कुरकुट सरांचं नाव लिहिलंय कुणीतरी त्याच्या खाली दाद्या माझं नाव लिहिलंय मुतारीत तुझ आणि कोणी लिहिलं ते काय माहीत नाही पण काल त्याला कबड्डी थारवल्या म्हणून त्याचा राग होता आमच्यावर दाद्या आईला शाळेत बोलवलं आज आईला जर कळलं तर लय मारल आ दिसतं कुरकुट सरांनी लय मारले दाद्या मी काही सांगितलं नाही तरी सर बसणार आहेत का तू मार का खाल्लास अभ्या जिथं चूक नाही तिथं बोलायचं कुणाच्या बापाला घाबरायचं नाही असं जर सहन करत राहिलंस ना तर सारखा अन्याय होणार आहे आता बस मी बघतो काय करायचं काय काय झालं असं शाळेत ना मध्येच का आला घरी फी बी आणि कपडे बी घेतल्यात की आता आता काय गरीबाचा जीव घेतो का म्हणा एक छोटी तक्रार आहे त्याची तक्रार आणि तुझ्याबद्दल कुठल्या भाड्याने केली तक्रार चल बघू बर जायचं तर आहेच की त्यासाठीच धाडले मी चल तू आणि कशाला मी येते जाऊन दाद्याला सगळ्या घरदारालाच काय घरदरा भाड्या तू अगं मी काय केलं नाही तरी बी माझं नाव आलं येतात हम्म अभ्यासात सोडून सगळीकडे नाव येते बघ तुझं आता कशात नाव आलं तेच बघते हा भेया तुझी काही चूक असू दर मग तुझं कसं कातडच काढते चल तुम्हीच सांगा काय करायचं का आम्ही तरी त्याची पहिलीच चूक आहे म्हणून दाखला नाही दिला आता पण हे वर्तन बरोबर आहे का नाही शिक्षकांचा आदर राहायला बाजूला निदान बदनामी करू नये एवढा विद्यार्थी शिष्टाचार तरी पाळायला सुचत व्हायर कुठे कुठे लक्ष घालायचं घरातलं बघायचं रानातलं बघायचं का शाळेत एवढी बसायचं सातवीला चांगला चांगल्या पास झाला म्हणून मोठ्या शाळेत नाव घातलं म्हटलं नाव मोठ करशील मामाकडेच पाठवी ते याला मामा रोज रोज सालट काढली ते आजवर गावात एकले तर दिवस काढलं पण कुणी तोंडवर करून बघितलं नाही शाळेत आईला का खाली भाडे काय कमी पडलं होतं शिकवलं बघितलंय लिहिलेलं मी बघितलंय माझ्या स्वतःच्या डोळ्यानं त्यानं त्याच नाव लिहिलंय खाली शिक्षक आहे ना तुम्ही मग तुम्हाला एवढं बी समजत नाही गुन्हा केल्यानंतर गुन्हेगार खाली नाव लिहितो का फोटो काढला असेलच ना हो काढला बघू बघ सर हे अक्षर नाही मी तेच सांगतोय सकाळपासून सर की हे अक्षर त्याचं नाही मग कोणाच आहे ते शोधणं आमचं काम नाही ते शोधणं तुमचं काम आहे आणि ते शोधूनच तुम्ही माझ्या भावाला शिक्षा करायला पाहिजे होती सर हे जर खरच आब्यानं लिहिलं असेल ना तर मी स्वतः त्याचा दाखला काढून घेईन पण त्याने जर लिहिलं नसेल तर तुम्ही काय करणार ज्याला लिहिलं त्याला पण शिक्षा करणार सोडणार आहे का माझ्या भावाला ज्यानं शिक्षा केली तो शिक्षक स्वतःला शिक्षा करून घेणार आहे का शिक्षकांनी आई भूमिका पार पाडायची असते पोलिसाची नाही या पुढं माझ्या आईला शाळेत बोलवायचं नाही जे काय असेल ते मला सांगायचं मी येत जाईल आडानी आहे ती तिला तुमची शाळा कळत नाही पण मला चांगली कळते आणि उत्तर बी देत आता येईल उद्या पण आब्या घाबरू नक अरे नियतीच्या शाळेत खऱ्याला मरण नाही आणि खोट्याला थारा चल हे सगळं काय सुरू आहे सर सगळी शाळा बघते आणि या वयात घडलेल्या प्रत्येक गोष्टीचं पडसाद आयुष्यभर उमटत राहतात सर मी कुरकुटे सरांचा राग समजू शकतो पण निदान तुम्ही एकदा तरी खात्री करून घ्यायला हवी होती काय खात्री करायला पाहिजे होती त्या मुलानं सरळ सर तिथं नाव कुरकुटे मला वाटतं आपण अजूनही खात्री करून घ्यायला सगळ्या विद्यार्थ्यांना वर्गात बसवा आणि अभ्यासाकडे लक्ष द्या ए चला वर्गात हे चला चला वर्गात बसा चल रे मामी बघितलंच रेशमा येऊन गेले ना घरातले मागितले ना माफी आईला शाळेत यावं लागलं त्याच्यामुळे असल्या मुलांना ना खरंच स्वतःची लाज वाटली पाहिजे आता तरी नीट ओळखलंच ना त्याला मी म्हणत होते ना तसाच आहे तो आजपासून असल्या मुलांची कसला संबंध ठेवायचा ना मला तर